गुड मॉर्निंग. माझ्या आताच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी मयुरी. झालं का तुमचं चहा वगैरे? तर बघा प्रणवी आपली काय करते. प्रणवी काय काढतेस? काय काढते? म्या तिला बोलता येत नाही. तर काय मेहंदी काढते? काय काढते? मेहंदी काढतो. मेहंदी काढते. दे इकडं, हाताला लागते, दे इकडं, दे इकडं मेहंदी दे, चल दे इकडं. नको. कशी बोलते बघा. मला तिचं बोलणं एवढं आवडतं ना, खूप भारी बोलते. आ काय म्हणते? मेहंदी काढते. दे ना इकडं, इकडे दे मेहंदीचा कोण दे इकडं. बघा आहे का कशी रुसते, अशी रुसते, अशी रुसते बघ. आणि <laughs> जास्त करून मुलींना जास्तच रुसायला येतं मुलांपेक्षा. मुली खूपच भारीच रुसतात. <laughs> माझा संभव एवढा रुसला नाही, पण ही बघा कशी छान रुसते. पण प्रत्येक घरात एक मुलगी असावीच आहे की नाही? म्हणजे जशी ती रुसते, जसं ते हे करते ना, तसं असं खूप भारी वाटतं मला पण. दे बाळा, दे दे, चल. आपण मेहंदीचा कोण ठेवूया, हाताला लागते ते दे. फटके देऊ का? मेहंदी काढायला येते का तुला? काढायला येते? हो. अय्यो बघा आहे का बाई, दे लवकर. बाई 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 बाय ए बाई, दे बाबा, दे दे ग. ए मी जाते मग फिरायला. जाऊ का? जाऊ? होय. बापरे, बाई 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 बाई. बघ कशी लिहिते, बघितलं का? मी जाते फिरायला, चल. काय काढलं? काय काढलं? बघू दे. काहीच नाही की हातावर? नाही आहे काय? नाही आहे बघ, काहीच नाही. हो. गुड मॉर्निंग दादा. कसं भावाला मारते तो संभव तुला आवाज मारते. चल दे. फेकू नको. बघा फेकला कसा, बघा आहे का? असं तिला एवढा राग येतो. कुठली वस्तू मागितली ना की अशी फेकते. कपड्यांना शिलावू नको. हिला न द्यायचं आता, राहू दे. संभव धरणे ठेव वरती, धर ठेव. कोण मेहंदीचा वरती ठेवून दे.
बघा आहे का? दे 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 बाळा. आम्हाला कामाला लावते ही सारखी सारखी. बघितलं का? आता बघा लगेच आत्ता डोळे पाण्याने भरले. बघूया प्रणवी इकडं बघ, प्रणवी इकडं बघ. हे बघा डोळे बघा, डोळे बघा, लगेच पाण्याने. हे बघा, आहे की नाही? लगेच पाण्याने, लगेच हातात वस्तू भेटली की लगेच. मी मेहंदी काढली बघ. हे बघ छान छान मेहंदी आहे बघ हातावर माझ्या. हे बघ, हे बघ, हे बघ, आहे की नाही? बघ इथं बस, इथं बस, बस तिथं. मी जाऊ का? जाऊ संभव पिल्लं घ्या, मी जाते. Bye bye. जाऊ का? हो का?
हो.
मम्मा नको का? आ काय मम्मा चालली आहे? हो का? कुठं पळते तू? पप्पा ए थांब. कशाला थांब? नाही का? काय बघा काय तिची गडबड. चल उठ, बस. काय नाही करत आता दादा, काय नाही करत. चल चल, बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय कर सगळ्यांना, कर कर लवकर बाय बाय कर, बाय बाय म्हण. असं कर, ब्लँकेस कर सगळ्यांना. असं करतात का? हो का?